तर मित्रांनो, या ठिकाणी कसं आहे, हे आया आणि त्या कसं आहे, बेल वाजवतात एक प्रकारे, काठी ठोकतात आणि हे सगळे bokad आत जायला लागतात मित्रांनो.
माझ्याकडे आतापर्यंत जेवढे गिऱ्हाईक आले सगळे गावरानच मागितले.
हा हा
बिटलचे होते माझ्याकडे, कोणी घेतलं नाही त्याला.
बरोबर.
बोरचे होते, कोणी घेतलं.
सुरुवातीला होते का?
250-250 पर्यंत राहतील माझ्याकडे.
250-300 पर्यंत bokad तुमच्याकडे राहतील.
250-300. असे कार्यक्रमावाले घेत नाहीत ते, त्यांना गावरानच पाहिजे असं चवीसाठी.
बरोबर. म्हणजे नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण कळमकर गोट फार्मला भेट देण्यासाठी आलो. या ठिकाणी गावरान बोकडांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम होत आहे.
नाही, 3-4 व्हिडिओ करणार तो वेगवेगळ्या दिवशी.
पिलं बघा तुम्ही, क्वालिटी बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. कसं आहे ऍक्च्युअल सर्वच लोक सोजत, शिरोई, जमनापरी, कोटा, तोतापरी उंच ब्रीडकडे पळतात, पण दादांनी कसं आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे गावरान हा विषय चॉईस केला आहे आणि गावरानमध्ये काम करणं चालू केलंय.
घासा म्हणून घास, हा घासाचे टाकून गाड्यांवर.
नेमकी गावरानमध्ये त्यांना उत्पन्न किती आहे, परवडतोय नाही परवडतोय, फार्म खर्च किती होतोय, सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी कव्हर करणार आहे.
स्टँड आहे त्याच्याकडे.
त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी कसं आहे, हे आया आणि त्या कसं आहे, बेल वाजवतात एक प्रकारे, काठी ठोकतात आणि हे सगळे bokad आत जायला लागतात मित्रांनो. हे बघा, सगळे पिला आत चालले. म्हणजे कसं आहे ऍक्च्युअली त्यांना सवय पडून गेलेली आहे. आवाज आला, टाळ्या वाजल्या की मध्ये जाणार. तर मित्रांनो, आपण दादांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. तर दादा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला असं विचारायचा आहे की सोजत, शिरोई, जमनापरी, कोटा, तोतापरी, शिरोई, बोर, सानेन खूप सारे ब्रीड आहेत. या एवढ्या मोठ्या चांगल्या ब्रीड सोडून तुम्ही गावरांमध्ये का घुसले?
आपल्याला हे वर्षभरासाठी मार्केट करायचं आहे, बरोबर.
बरोबर. हा
कंटिन्यू मार्केट पाहिजे. बाजारात गेलं तर बाजारामध्ये फक्त गावरानच मिळतात.
बरोबर.
माझ्याकडे आतापर्यंत जेवढे गिऱ्हाईक आले सगळे गावरानच मागितले.
हा हा
बिटलचे होते माझ्याकडे, कोणी घेतलं नाही त्याला.
बरोबर.
बोरचे होते, कोणी घेतलं.
सुरुवातीला होते का?
हा होते, एक 4-5 नग ठेवले होते मी.
बोर होते, बिटल होते, म्हणजे डिमांड कमी होता त्यांना असं.
हा कोण म्हणजे असे कार्यक्रमावाले घेत नाहीत ते, त्यांना गावरानच पाहिजे असं चवीसाठी.
बरोबर. म्हणजे बरोबर, म्हणजे मार्केट कमी आहे त्या जातींना, पैसा आहे पण मार्केट कमी आहे बुवा.
हा हा
आणि ही
आणि ते घेताना मी ते बोरचे आणि बिटलचे जे bokad आहेत ते थोडे माग घेतलेले होते आणि त्या रेटमध्ये विकायला मग त्याला कोणी घेत नव्हतं.
हा बरोबर. हा का?
हा
ते काय रेंज आणले होते तुम्ही?
ते तरी मला 500-550 रुपये किलो पडले होते.
बरोबर. आणि घेताना मग काय भावाने मागायचे लोक?
लोक घेताना हे 380 द्या म्हणायचे.
<laughs> म्हणजे थोडक्यात गावरांच्या या भावामध्ये चांगली ब्रीड मागायची तुमच्याकडे, ती तुम्हाला द्यायला परवडत नव्हती.
हा चांगली ब्रीड मागायची.
मग तुम्ही असा अनुभव घेतला असेल की यायला लोक गावरान मागतात, तर मग गावरानच करायला काय हरकत आहे?
त्यामुळं गावरानलाच मागणी आहे आणि हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे महाराष्ट्र गावरान, आणि ते शेवटपर्यंत चालणार आहे.
बरोबर.
हे कसं आहे, थोडंसं एक टाईम असतो.
हा
मध्ये बोरचा टाईम होता, बोरचे भरपूर लोकांनी पैसे कमवून घेतले.
बरोबर बरोबर बरोबर
आता बिटलचं आलेलं आहे, बिटलमध्ये पण पैसे कमवून घेतले.
बरोबर बरोबर.
पण कसं लोक
हा, म्हणजे ते एक वार आहे बुवा.
कोणी ते नावाखाली फसले जातात बरेच लोक.
बरोबर, ते वार आहे, ते काही काळाने निघून जाणार आहे.
समजा आज जर मी बिटलच्या 20 लाख, समजा 2 लाखाच्या शेळ्या घेतल्या आणि त्या जर मी मार्केटमध्ये घेऊन गेलो विकायला 2 लाखाच्या शेळ्या, तर त्याचे मला 1 लाख पण होत नाही, अशी परिस्थिती आहे सध्या.
बरोबर. हा, बरोबर बरोबर. म्हणजे जे मार्केट आहे, जे विकलं जातं बाजारामध्ये, तेच पिकवायला काय हरकत नाही. या हिशोबाने तुम्ही या व्यवसायात उतरले.
हां बरोबर.
बरं, आपल्याला किती वर्ष झाले त्या व्यवसायात?
आमच्या शेजारीची तर बिटलचा फार्म आहे, त्यांनी मला 4-5 वेळा फोन केला की मला पैशाची गरज आहे, माझे बिटलच्या शेळ्या घ्या, कारण त्याला गिऱ्हाईक भेटत नाही.
हा हा. <laughs> काय बात करता. <laughs>
तसं मला तसं म्हणायचं नाही, ही 10,000 शेळी कोण पण घेतं सहज, ती बिटलची 20,000 25,000 शेळी कोण घेणार असं.
बरोबर बरोबर. म्हणजे ऍक्च्युअल लोकांची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढंच आपण काम करायचंय.
हां, गिऱ्हाईक आहेत मार्केटमध्ये, पण ते शोधणार कसं, देणार कसं, तो मोठा प्रश्न आहे तो.
बरोबर बरोबर बरोबर. आणि इथे मग स्वतः गिऱ्हाईक तुम्हाला शोधा येतं फार्मपर्यंत.
हां, ज्याला लागतं ते 8-10 हजारात शेळी मिळते, 10-15 हजारात bokad मिळतो, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही लोकांना, येतात घेतात जातात.
बरोबर. bokad मिळतो. हा, म्हणजे लोकांच्या,
आणि लसीकरण केलेलं आहे, त्यांना खाद्य चांगलं आहे, चांगल्या क्वालिटीचं खाद्य आहे, वातावरण चांगलं आहे.
हा, ते तर तुम्ही वेल मेंटेन केलेलं आहे फार्मच्या हिशोबाने. थोडक्यात म्हणजे लोकांच्या,
बाजारामध्ये कसं आहे, बाजारामध्ये जो bokad येतो किंवा शेळी येते त्याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी नसते.
हा, बरोबर
खराबच शेळ्या लोक बाजारात जवळजवळ घेऊन येतात विकायला, म्हणजे लॉटमधून जर
बरोबर. आता एक समजा लोकांच्या खिशाला जे परवडणार आहे त्याचं तुम्ही संगोपन करतायत, बरोबर आहे. मार्केटमध्ये लसीकरण केलेले जनावर येत नाही किंवा लसीकरण केलेले bokad येत नाही, तर तुम्ही या ठिकाणी बोकडांना वेल मेंटेन ठेवून लसीकरण वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपर राहतात.
नाही ना, येत नाही. बरोबर, वेळेवर लसीकरण होतं, सरकारी डॉक्टर येतात, लसीकरण करतात, त्यांचा स्वतःहून फोन येतो, ही लस आलेली आता द्या तुम्ही.
बरोबर.
माझं फार्मची नोंद केली मी सरकारी दवाखान्यामध्ये आपल्या राहत.
म्हणजे आपण जर बाजारातून bokad घेतला थोडक्यात त्याची गॅरंटी राहत नाही.
नाही नाही.
या ठिकाणी हा फार्म कुठेही जाणार नाही, बरोबर आहे. या ठिकाणी जर एखादा समजा नवीन गोट फार्मर आहे आणि त्याला सुरुवात करायची, मे बी की माझी आज इच्छा आहे की मला बोकड पालनामध्ये उतरायचंय, गावरान करायचंय आणि मला कमीत कमी किमतीमध्ये bokad खरेदी करायचे, बरोबर आहे. गावरान करायचं तर मी ठरवलंय, पण मला अनुभव नाही मार्केटमधून पिलं खरेदी करण्याचा, किंवा मला वाटतं की मी कुठेतरी मार्केटला गेलो तर मी फसला जाईल बुवा, आज जरी bokad मला भेटतील बुवा.
बरोबर.
तर समजा एखाद्या फार्मरला जर नवीन सुरुवात करायची राहिली आणि त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला की दादा आम्हाला फार्मिंगसाठी 10 bokad पाहिजे, 15 bokad पाहिजे, तर तुम्ही अवेलेबल करून देतात का त्यांना?
हो, देतो ना.
म्हणजे आपल्या फार्ममधला माल तुम्ही देतात त्यावेळेला, कोणी 10 मागो, 15 मागो, 50 मागो,
किती पण कोणाला 100 लागले 100 पण देऊ शकतो आपण एका वेळेला.
बरोबर. म्हणजे या ठिकाणी माल सेट करून तुम्ही समोरच्याला देऊ शकतात, आपल्याला त्याच्याबद्दल काही वाद नाही.
देऊ शकतो. हां.
टोटल किती bokad राहतात? एक राहतात का 250-300 नग राहतात? एखाद्याने ऑर्डर केली की दादा आपल्याला 100 bokad घ्यायचे, तर 100 bokad आम्हाला सहज मिळतील या ठिकाणी.
हां हां, आता विकले गेले आहेत माझ्याकडे 125 पर्यंत आहेत आता.
हा, तसं नाही, आता विकले गेलं तर खरेदी विक्री आपली वर्षभर चालू राहते.
हां हां, तरी 250 पर्यंत राहतील माझ्याकडे तरी. हां, 250-300 पर्यंत राहतील.
250-300 पर्यंत bokad तुमच्याकडे राहतील. जशी आपल्याकडे ऑर्डर येत गेली तसा माल आपण आणून सेट करून समोरच्याला देऊ शकतो.
हो, सेट करून देतो.
तर मित्रांनो बघा, फार्म खूप चांगल्यारीत्या बांधकाम झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये गावरांवर या ठिकाणी काम करणं चालू आहे.
असं.
त्या ठिकाणी मित्रांनो चारा जमा करून ठेवलेला आहे, या ठिकाणी घास टाकलाय बघा आता गव्हाने. बरं, तो चारा जो जमा केलाय आपण पोतडींमध्ये, कोणता चारा आहे तो?
तो मेथी घास आहे.
मेथी घास आणि मुरघास तयार केलाय का?
हा, तो मुरघास तयार केलेला आहे मकाचा.
मुरघास कशाचा? मक्याचा तयार केलाय.
हो.
किती म्हणजे समजा वर्षभर पुरेल एवढा मुरघास तयार करतात मग तुम्ही?
ये ना इकडं.
नाव दादा, वर्षभर पुरेल एवढा मुरघास तयार होतो आपल्याकडे?
साधारण एकदा मुरघास केला की तो एक 4-5 महिने जातो.
5 महिने तुम्हाला जातो बा.
हा, 4-5 महिन्यानंतर परत परत पुन्हा भरतो.
तर मित्रांनो हे बघा गावरान आहे, पण गावरानमध्ये खूप उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. या ठिकाणी फ्लॅट केलेले आहेत. बरं, या फ्लॅटचा उपयोग का होतो आपल्याला?
ते उंचावरती ना, जमिनीच्या पासून अंतर आहे, त्याच्यामुळं त्यांना बसायला चांगलं वाटतं, उंचावर बसायला शेळीला आवडतं.
अंतर आहे, आवडतं,
आणि ते अमोनिया गॅस जो तयार होतो खाली, त्याचा त्यांना काही उपद्रव होत नाही.
बरोबर. म्हणजे थोडक्यात म्हणजे जी गावरानची ब्रीड आहे आपली, तिला जसं मन मोकळं राहायला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सेट केलेलं आहे.
हा,
तर मित्रांनो थोडक्यात म्हणजे गावरानला कसं आहे, उंच ठिकाणी राहायला आवडतं म्हणून त्या ठिकाणी यांनी हे फ्लॅट केलेत. बघा उंचीवर आहेत बरेच जनावर या ठिकाणी फ्लॅटमध्ये सीसीटीव्ही वगैरे लावून ठेवलं या ठिकाणी दादांनी. बघा सीसीटीव्ही. आणि या ठिकाणी शेळ्या आहेत का या? आता किती शेळ्या आहेत दादा या?
या 30-35 शेळ्या येतात.
पूर्णपणे गावरानच्या आहेत, उस्मानाबादी आहेत.
हा, सगळ्या उस्मानाबादी गावरान.
बरं, या आता गाभण आहेत का का खाली आहेत?
आहेत काही गाभण आहे, काही खाली आहे, काही पाटी आहेत, हा, काही वेलेले आहेत.
काही वेलेले आहेत? किती 1-2 शेळ्या वेलेल्या दिसत आहेत मला.
हा, हो, सगळ्या गाभण आहे जवळजवळ.
हा, म्हणजे जवळजवळ 60-70% शेळ्या गाभण आहेत.
आणि शेळ्यांची क्वालिटी बघा, एकदम चमकदार शेळ्या आहेत. मस्त.
नाही, शेळ्या खूप चांगल्या आहेत, उस्मानाबादीच्या शेळ्या आहेत मित्रांनो या. बरं, या ज्या काही गाभण आहेत, आता ही समोर शेळी दिसते मला, किती महिन्याची गाभण असेल मे बी शेळी ही? बघा ही समोर फ्लॅटवर उभी ही झाली एक असतील का व्याण्याच्या हिशोबात दिसत आहेत मला त्या.
आहेत. हा, 3-3 4-4 2-2 4-4 महिने.
आता त्या 3-3 4-4 महिन्याच्या दिसत आहेत. जर समजा एखाद्याला शेळ्या लागल्या उस्मानाबादीच्या तर मग शेळ्या पण देणार का आपण?
हा, शेळ्या 350 रुपये किलो देतो, 350 रुपये किलो.
गाभणराव, खाली राव, पिलूराव 350 रुपये किलो.
कुठली पण घ्या. हा, कुठली पण घ्या. हा, 350 रुपये किलो.
काट्यावर जी बसेल तिच्याने मोजून द्यायची.
हो.
तुम्हाला जी शेळी आवडली ती बाहेर काढायची, काटा करायचा, पैसे द्यायचे, विषय मोकळा.
जी, हा, जी पडन ती घ्यायची. हा.
तर मित्रांनो बघा उस्मानाबादीमध्ये शेळ्या आहेत. किती वेताच्या शेळ्या आहेत या?
या सगळ्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत.
तर मित्रांनो नव्या शेळ्या आहेत सगळ्या, अंगावर दिसतेच मग त्यांची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. आणि सर्वांना मित्रांनो लसीकरण झालेलं आहे, गव्हर्नमेंट लसीकरण झालंय, टॅग आहेत सर्वांना. म्हणजे या ठिकाणी कसं आहे, फसवेगिरीचं काम अजिबात नाही. एक नंबर क्वालिटी जपली आहे दादांनी. एकदा शेळ्या बघा तुम्ही, खूप सुंदर शेळ्या आहेत. बरं, ज्या काही शेळ्या आहेत आता या ठिकाणी एवढ्या शेळ्या राहिल्या आहेत, किती शेळ्या आहेत या?
या 30-35 शेळ्या आहेत.
मोठ्या शेळ्या का खाली हो?
हा, शेळ्या आणि पाटी मिळून.
नाही नाही, फक्त ज्या मोठ्या शेळ्या आहेत, मोठ्या हाडाच्या शेळ्या, आपण ज्यांना शेळ्या बोलतोय, आणि 10-15 पाठी आहेत.
हा, 20 एक असतील. 10-15 पाटी.
बरं, समजा एखादं असं गिराईक आलं की माझी कॅपॅसिटी नाही दादा मोठ्या शेळ्या खरेदी करण्याची, मला पाठी हव्या आहेत, तर पाठी पण देतात का?
पाठी देतो, पाठी पण देतो.
किती महिन्याच्या पाठी असतील?
त्या पाठी तरी 5-6 महिन्याची पाठी आहेत.
6 महिन्याच्या पाठी आहेत, म्हणजे चारा खाणाऱ्या पाठी आहेत, पाळायला काय हरकत नाही बुवा.
हां हो, काय हरकत.
तर मित्रांनो बघा, बऱ्याच गिराईकला कसं असतं माहिती आहे का, रेडी टू सेल मला हवा असतो. म्हणजे कसं आहे, गाभण शेळ्या माझ्या फार्मवर येणार, माझ्या फार्मवर आल्यानंतर एक महिन्याभरात त्या व्यायला पाहिजे. तर तशा शेळ्या सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. बरेच लोक कसं म्हणतात की दादा आमची आवक नाही तेवढी, आम्ही एवढा पैसा हा
आता 150 शेळ्या होत्या माझ्याकडं, त्यापैकी एवढ्या शिल्लक आहेत. 120 शेळ्या विकल्यात मी, शेळ्या पाठी.
बाकी विकल्या.
हां, काही लोक पाठी घेऊन गेले, काही शेळ्या घेऊन गेले, कोणी 1 2 जसं.
तर मित्रांनो बघा, 150 मध्ये एक 40-50 किंवा 30-40 शेळी अवेलेबल आहे, म्हणजे 100-125 शेळी तुम्ही विकलेली आहे. तर मित्रांनो क्वालिटी असल्यामुळे शेळ्या पटापट विकल्या जातात या ठिकाणी. एक नंबर क्वालिटी मेंटेन केलेली आहे दादांनी. जर कुणाला 5-50 जरी शेळ्या लागल्या तरी सुद्धा दादांनी ते शेळ्या अवेलेबल करून देऊ शकतात, त्याबद्दल काही वाद नाही. बरं ठीक आहे, आता या शेळ्या खरेदी करायच्या आहेत, यासाठी पण तीच प्रोसेस का, तुम्हाला कॉल करायचा, बुक करायचा?
तेच प्रोसेस. हो,
बरं बुकिंग अमाऊंट आधी द्यावी लागते का आपल्याला
नाही नाही काय नाही. शेळी तुम्ही मोजून घेतल्यानंतर त्याची जी काय अमाऊंट होईल ती पूर्ण अमाऊंट देणे आणि शेळी घेऊन जाणे, किंवा जर तुम्हाला 1-2 दिवसांनी न्यायची असेल तर मला 100-500 रुपये दिले तर ॲडव्हान्स म्हणून, म्हणजे फक्त दुसरं कोणी आलं तर त्याला आम्ही देत नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
शेळी घेऊन जाणे? हा म्हणजे जे आयाचा खर्च आहे. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे आता समजून घ्या, मी आलोय आज फार्मवर, मी शेळी पाहिली, मला पसंत आहे, तर मी हा
हां हां, त्याला आम्ही दोरी बांधून टाकतो, तुमच्याकडून काही ॲडव्हान्स घेतो आणि हां हां 2 दिवस 8 दिवस
म्हणजे टोकन देऊन द्यायचं तुम्हाला 100-500 रुपये, आणि ज्या दिवशी शेळी न्यायची त्या दिवशी पूर्ण रक्कम घेऊन शेळी आपण घेऊन जाऊ शकतो.
हां 8 दिवसापेक्षा जास्त जर थांबलं तर मग परत मोजून करून देतो.
म्हणजे मित्रांनो मग बरोबर बरोबर. म्हणजे ऍक्च्युली कसं आहे मित्रांनो, जे ओरिजिनल आहे त्याच्यावर या ठिकाणी काम केलं जातं. जे आज आहे, जे समोर तुम्ही पाहतायत तेच तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही उद्या येणार आहे आणि म्हणणार आहे की दादा ही शेळी आणि ती शेळी, तर ती शेळीचा त्या दिवशी काटा होईल आणि जे वजन आलं त्या वजनावर तुम्हाला शेळी भेटणार आहे. कारण की बऱ्याच फार्म मध्ये कसं पाहिलं मित्रांनो मी, जर माल सेल झाला ना तर लोकांना चारा कमी करतात, खुराक कमी करतात, शेळ्या वाळून जातात बऱ्याच वेळेला. राजस्थानमध्ये तो प्रकार करतो. पण या ठिकाणी कसं आहे, शेळीला जर अर्धा किलो रोजचा भरडा लागणार आहे तर ती विकली पण गेली तर तिला अर्धा किलो रोजचा भरडा टाकलाही टाकला जाणार आहे. जो चारा आहे तो चारा दिलाही दिला जाणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी काम होतं. म्हणून तुम्ही आज जरी माल बुक केला आणि 10 दिवसानंतर जरी तुम्ही शेळी खरेदी करायला आले तर 10व्या दिवसानंतरचा काटा होईल, जे वजन येईल त्या वजनाच्या हिशोबात शेळी दिली जाईल.
हो बरोबर.
बरोबर, हेच टार्गेट आहे तुमचं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना मला परत एकदा.
माझं नाव पोपट कळमकर, मोबाईल नंबर 9970197010.
बरं, या शेळ्या आहेत आता, या लसीकरण पूर्ण झालेले आहेत, सगळ्या शेळ्या एकदम सेट आहेत.
हो, लसीकरण. हो,
यायचं, पाहायच्या, माल चॉईस करायच्या, बुकिंग अमाऊंट जमा करायची आणि शेळी ताब्यात घ्यायची.
घेऊन जायचं.
शेळ्या आणि bokad दोघांनाही हाच फंड आहे का?
बरेच लोक मला म्हणतात की शेळ्यांचा व्हिडिओ पाठवा, फोटो पाठवा, पण मी असतो पुण्याला.
हम्म हम्म हम्म
बऱ्याच लोकांना मला सांगणं असं असतं शेतकऱ्यांना की तुम्ही व्हिडिओ आणि फोटो बघण्यापेक्षा ना प्रत्यक्ष या.
हम्म
35 शेळ्या आहेत समजा, 100 बोकडे आहेत, 125 बोकडे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला जो पसंत पडन जे घेईल त्याचा काटा करा तुम्ही घेऊन जा.
हा हा बरोबर. म्हणजे तुम्ही पुण्याला जर राहिले तर या ठिकाणी तुमच्या मिसेस आणि आया ते असतात.
एवढं फोटो आणि व्हिडिओ बघून. हां हां, मिसेस असते ते आहे ते असते.
ते सुद्धा शेळीचा व्यवहार या ठिकाणी करून देतात, काय अडचण नाही.
हो, तेच करत.
तर मित्रांनो कसं माहितीये का, बऱ्याच वेळेला ना आपण ओनरला शोधत बसतो की ओनर काय सांगेल, ओनर काय सांगेल. माझ्या फार्मवर तोच नाही होतो, माझ्या फार्मवर वडील ते असतात आणि लोक मला फोन करत बसतात की दादा फार्मवर आहेत का, फार्मवर आहेत का. तर बऱ्याच वेळेला दुसरे काम असतात मित्रांनो, त्यामुळे फार्मवर आपण अवेलेबल आहोत किंवा नाही होत ह्या गोष्टी पाहण्यापेक्षा जर तुम्हाला माल घ्यायचा आहे ना, राहत्याला फार्म आहे कळमकर गोट फार्म, तुम्ही जर गुगल मॅपला टाकलं तर सहजतेने तुम्हाला सापडणार आहे. डायरेक्ट लोकेशनवर यायचंय. लोकेशनवर ज्या ताई आहेत आणि ज्या आया आहेत या 24 तास फार्म मध्ये असतात. सरळ सरळ तुम्ही दादांना आधी एकदा फोन करून घ्यायचा आहे, दादांना त्यांना आयडिया देऊन देतील, कल्पना देऊन देतील की असं असं कस्टमर येणार आहे, त्यांना असं असं माल लागणार आहे. आणि फार्मवर आल्यानंतर तुम्ही माल चॉईस करायचा आहे आणि जे काही खरेदी अमाऊंट आहे त्यांच्या हातात जर दिली आणि माल जर घेऊन गेले तर आपल्याला काही हरकत नाही.
हो, ऑनलाईन देऊ शकता, कॅश देऊ शकता, काय.
ऑनलाईन कॅश दोघं प्रकारे या ठिकाणी पेमेंट ऍक्सेप्ट केलं जातं. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने शेळ्या आणि bokad यावर खूप सुंदर काम केलं जातं मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचा माल आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.